संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे प्रोजेक्ट अमृतचे यशस्वी आयोजन. जल परमात्म्याचे वरदान आहे, आपण त्याचे अमृताप्रमाणे रक्षण करायचे आहे. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज. सलगरेच्या निरंकारी स्वयंसेवकांनी केली म्हैसाळ योजनेच्या पाचवा टप्पामधील पाणीसाठ्याची स्वच्छता. पाहूया निरंकारी मंडळाचे प्रेस प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज व निरंकारी राजपिता रमेशजी यांच्या पावन छत्रछायेखाली सकाळी 8 वाजता अमृत प्रोजेक्ट अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन परियोजनेच्या द्वितीय टप्प्याचा शुभारंभ यमुना नदीचा छठ घाट ITO Delhi येथून करण्यात आला. बाबा हरदेव सिंगजी महाराज यांच्या शिकवणुकीतून प्रेरित होऊन अशी ही परियोजना भारताच्या 27 राज्य व केंद्रशासित प्रदेशातील 1533 ठिकाणी 11 लाखाहून अधिक स्वयंसेवकांच्या सहभागाद्वारे विशाल रूपात यशस्वीरित्या आयोजित करण्यात आली. सलगरेमध्येही निरंकारी भक्तांनी म्हैसाळ योजनेच्या पाचव्या टप्प्यातील पाणीसाठ्यामधील उपकालव्यामध्ये प्रवाहित होणाऱ्या जलस्रोतातील कचरा काढून स्वच्छता व जलसाठा परिसराची स्वच्छता करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने स्वयंसेवकांनी भाग घेतला. यावेळी कवठेमहांकाळचे कृषी अधिकारी श्री गजानन अजेटराव उपस्थित राहून या कार्याचे यांनी कौतुक केले व त्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन सलगरे ब्रँच मुखी संदीपजी साळुंके, सेवादल संचालक सागर खोत, सेवादल शिक्षिका शारदा यादव यांनी केले होते. यावेळी सर्व सेवादल महात्मा, सेवादल बहिणजी तसेच इतर महापुरुष उपस्थित होते. सद्गुरू माताजींनी प्रोजेक्ट अमृत या प्रसंगी आपल्या पावन आशीर्वचनामध्ये सांगितले की आपल्या जीवनात पाण्याला फार महत्त्व आहे.
आज संत निरंकार चॅरिटेबल फाउंडेशन दिल्ली शाखा सलगरे यांच्या वतीने आज या ठिकाणी मिशन प्रोजेक्ट अंतर्गत स्वच्छ जल स्वच्छ मन या अनुषंगानं सलगरे या ठिकाणी म्हैसाळ योजनेचा जो टप्पा आहे या ठिकाणी जे पाण्याचे साठे आहेत अतिशय निरंकारी मंडळाच्या वतीने स्वच्छ करण्यात येत आहेत. हा अतिशय चांगला उपक्रम आहे. त्याचसोबत वृक्षारोपण कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी पार पडतो आहे. एक सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम निरंकारी मंडळाच्या वतीनं हे अहोरात्र होत आहे. मागल्या वर्षीसुद्धा अशा पद्धतीने कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला होता. त्याच्यामुळं जे प्रदूषण, जलप्रदूषण होत आहे ते एक चांगली बांधिलकी ठेवण्याचं काम निरंकारी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी होत आहे.
आज संत निरंकारी मंडळ दिल्ली, संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन यांच्या वतीने आज संपूर्ण भारतामध्ये प्रोजेक्ट अमृतच्या अंतर्गत 1500हून अधिक ठिकाणी स्वच्छ जल स्वच्छ मन हा कार्यक्रम अतिशय उत्साहामध्ये राबवण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज सलगरे ब्रँचमध्येही या सद्गुरू माताजींच्या आदेशानुसार, आशीर्वादानुसार आज या ठिकाणी स्वच्छ जल या कार्यक्रमाअंतर्गत या ठिकाणी पाचवा टप्पा कुरण तलाव या ठिकाणी सर्व सेवादल महापुरुष माता बहीणजी महात्मा यांनी अतिशय सुंदररित्या या ठिकाणी सेवा केलेली आहे आणि त्याचबरोबर या सेवेनंतर वृक्षारोपणही या ठिकाणी केलेलं आहे. कारण सद्गुरू बाबा हरदेवसिंग महाराज म्हणायचे की प्रदूषण अंदर हो या बाहेर दोनों भी हानिकारक आहेत. त्याचप्रमाणे सासंगत या ठिकाणी आज हे मिशनचा संदेश, प्रदूषण आतील असेल किंवा बाहेर असेल, हे दोन्ही आपल्यासाठी घातक असतं. म्हणून आज समाजाचं कार्य या ठिकाणी समजून अतिशय सुंदररित्या हे मिशन समाजाची बांधिलकी समजून या ठिकाणी ही सेवा करत आहे, कार्य करत आहे. अशीच सेवा निरंतर सद्गुरुमातांच्या कृपेनं, कृपा आशीर्वादानं निरंतर चालू राहावी हीच एक अरदास सद्गुरुमातांच्या चरणावरती दास या ठिकाणी करतोय आणि जे जे आदेश येतील ते निश्चित गुरुच्या कृपेने या ठिकाणी तंतोतंत पाळण्याचा प्रयास या ठिकाणी केला जाईल. ही सदिच्छा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.